रामकृष्ण हरी, जय जय विठू माऊली. श्रीकृष्णाचे सुंदर असे गीत. कुठे शोध लावू बाई सख्या श्रीहरीचा, कुठे शोध लावू बाई सख्या श्रीहरीचा, अजूनी कसा येईना बाई नाद बासुरीचा, अजूनी कसा येईना बाई नाद बासुरीचा. नाही कुठे गोकुळात बाळा आणि गोपाळात, नाही कुठे गोकुळात बाळा आणि गोपाळात, कान्हा कोपरा पाहिला यमुना तीराचा, कान्हा कोपरा पाहिला यमुना तीराचा. राधिकेच्या संगे नाही कोणीकडे गेला बाई, राधिकेच्या संगे नाही कोणीकडे गेला बाई, घडोघडी वाढू लागे प्रेम अंतरीचा, घडोघडी वाढू लागे प्रेम अंतरीचा. यमुनेचा अवघड घाट कुंजवनी झाडी दाट, यमुनेचा अवघड घाट कुंजवनी झाडी दाट, चढू कशी डोईवरी भर घागरीचा, चढू कशी डोईवरी भर घागरीचा. एक जनार्दनी मुखी श्रीहरीचे नाम, एक जनार्दनी मुखी श्रीहरीचे नाम, मार्ग आहे सुखरूप मोक्षपदाचा, मार्ग आहे सुखरूप मोक्षपदाचा. धन्यवाद.